दिवाळीचा एक दिवा माझ्या राजांचरणी या उपक्रमाअंतर्गत मावळे आम्ही स्वराज्याचे किल्ले संवर्धन समिती, श्री कालभैरव दुर्गादेवी मंदिर ट्रस्ट आणि ग्रामपंचायत खारेपाटण यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मशाल उत्सव पार पडला. भव्य अशी मशाल मिरवणूक संध्याकाळी साडेसात वाजता केदारेश्वर मंदिर ते खारेपाटण किल्ला मार्गावरून काढण्यात आली. यावेळी एकशे एक मशाली पेटवण्यात आल्या होत्या. या मशालींच्या तेजोमय प्रकाशात दुर्ग किल्ला उजळून निघाला होता. यावेळी जय भवानी, जय शिवराय या घोषणांनी परिसर दुमदुमून गेलेला.
नमः पार्वती पते, हर हर महादेव.
जय भवानी, जय शिवराय.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज भूपती, गणपती, गजाश्वपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा, मासाहेब जिजाऊंचा. नमः पार्वती पते, हर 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 हर.